आलेले सर्व सज्जन कुस्ती प्रेक्षक, पत्रकार मित्र, छायाचित्रकार, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि सर्वच मंडळी, तुमचं यात्रा कमिटीच्या वतीनं आभार. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान. शेवटचे बोला दादा.
या ठिकाणी सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष आणि कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष नामदेवराव मोते बापू, ज्यांनी पूर्ण आयुष्य कुस्तीमध्ये घालवलं, पूर्ण आयुष्य कुस्तीमध्ये घालवलं, ते या ठिकाणी इथं हजर आहेत.
बरोबर,
आमच्या कमिटीला मान देऊन या कुस्ती मैदानासाठी हजर आहेत. आणि ते वर्षाला प्रत्येक प्रत्येक वर्षी ते हजर असतात.
बरोबर, बरोबर.
आणि त्यांचं खरोखर आमच्या या गावावर त्यांचा प्रेम आहे, भरपूर प्रेम आहे गावावर अनेक वर्षापासून.
प्रेम आहे, आजारी असताना सुद्धा.
आणि आजारी असताना सुद्धा या ठिकाणी आले.
हो, आजारी आजारी, मी तेच सांगत होतो आता.
मला बापू म्हणतात संपत तू अध्यक्ष हो, पण मीच म्हणतो मला वेळ मिळत नाही बापू तुम्हीच असा.
हा,
कारण की प्रत्येक महाराष्ट्रात कुस्ती असू द्या, कुठं प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुस्ती असू द्या, बापू तेवढा वेळ देतात ते आणि त्या ठिकाणी हजर असतात.
हो, बरोबर.
आणि शरद पवार साहेबांचे अगदी समर्थक, जीवाभावाचे समर्थक पवार साहेबांचे फार वर्षापासून बापूंचा.
हो हो, खरंय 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 खरंय. हो, पैलवानकी केलेल्याला ग बसवत नाही हो. जन्म दिला घरातल्या मातेना. अरे बापरे, जबरदस्त धोबी लावण्याचा प्रयत्न होता. बच गया चव्हाण, शाबास आहे. मात्र कुस्ती बघा आणि टाळी वाजवा, तुम्हाला लवकर काय कळणार नाही. त्यानं वरनं किती बुक्क्या घालू दे, लाता घालू दे, गदालो डावाची पकड घेतली त्यानं. कुस्त्या म्हणजे कुस्ती, करमणुकीची कुस्ती आहे.
आणि या ठिकाणी काळा तालमीचे पैलवान, मोठे पैलवान उपमहाराष्ट्र केसरी रामा माने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं दादासाहेब उपमहाराष्ट्र केसरी दादासाहेब थोरात या ठिकाणी चिंचोली गावामध्ये कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं धन्यवाद, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं खरोखरच त्यांचं मी आभारी आहे आम्ही यात्रा कमिटी.
हो, नाही खरंच आहे.
आणि हिंद केसरीचं तर कायम वर्षाला आमच्या गावावर प्रेम आहे बरं का. हिंद केसरी दिनानाथांना,
नाही नाही, अस्सल पैलवान हिंद केसरी दीनानाथ यांना चव्हाण. हा
हिंद केसरी दीनानाथांना सुद्धा आमच्या गावावर प्रत्येक वर्षी अण्णा इथं हजेरी लावतात, त्यांचंही यात्रा कमिटी स्वागत करते.
पैलवानजी, हो, कुस्ती ही करमणुकीची आहे. देवा थापावनं दोन वेळा धोबी लावली, आता चव्हाणनं ताबा घेतलेला आहे. आपल्यासारखी स्वारी घालतोय, हाताचा गोट्टा मानव ठेवतोय, मान चोळतोय, तो खालनं हिवाळतोय.
आपली कुस्ती वेगळी, नेपाळी कुस्ती वेगळी, ही करमणुकीची कुस्ती आहे. मनोरंजन कुस्ती ही. तुमच्या आमच्या सर्वांचं नशीब चांगलं. मला देवा लय नाव भेटलाय, लय कुस्त्या पाहिलेल्या आहे, पण चिंचोलीत नाही. नाही कुस्ती करो. चल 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 चल, चितपट कुस्ती करायची आहे. चल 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 चल. हे DR अण्णाच्या पुण्याईनं या नगरीमध्ये देवाला आणलेला आहे. देवा म्हणजे या भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे. हौसानं प्रत्येक मैदानाला त्याला निमंत्रित केलं. तिच्या हट्टे का नाही? चलो अंदर चलो. मार कसं मारायचं तसं. शाबास. थोबड मार नको रे, ठोका मार, ठोका मार. पैलवानाचा ठोका पैलवानाला सोसतो, ती मारामारी होती, ठोक्याला काय होत नाही. चला पैलवानजी. हा ते मारतोय. आता कुस्ती बघा, आता माझ्या वाघा वाघा रे वाघा. आता तुम्ही मारतोय बघा, बघणाऱ्याच्या मारले. ओ कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. थांब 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 थांब. चव्हाण पैलवान, त्याला मराठी कळत नाही. चलो पैलवान, लगाव दोबे, लगाव दोबे. अरे बापरे, दुहेर पट काढला. तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न आहे. जोडीदार बी खसेला आहे, पुन्हा ताबा घेतलेला आहे चव्हाण पैलवांना. भारताचा आहे. छोड दो दादा, त्याला एक दोन धोब्या मारायला सांगा. मार दोन धोबे. चल जरा जरा खाली बसा. झालंय आता 5 मिनिटं, 5 मिनिटं. रात्रीचे 9 वाजले, 3:30 वाजता माईक हातात घेतलेला आहे. रात्रीचे 9 वाजलेले आहे. अतिशय सुंदर मैदान, देखणा मैदान, आत्मलिंग यात्रा उत्सव चिंचोली, मोरेवाडी, गणेश नगर. गावकरी बंधू, खरंच तुमचं मी कौतुक करतो. एवढं दांडगं मैदान, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या आज या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. चल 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 चल, केवढाही बघा. हा शाबास, मुंडा मारला. आता मात्र कुस्ती बघा, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. जबरदस्त कुस्ती, ठोक्यावरती ठोका.
चल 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 चल. <laughs> शांत राहा, शांत राहा. कुस्ती बघा आता कशी धोबी लावतोय. वा रे वा, अरे बापरे, बच गया, बच गया. हा, लई चांगली कुस्ती. अरे बापरे, धोबी, शाबास धोबी.
टाळी टाळी टाळी.
टाळे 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 टाळे. हा, शाबास, सुंदर हत्ता. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेला आहे. सर्वांचा आभार. धन्यवाद, धन्यवाद,